Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
म्हैसाळ जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांचा विजय निश्चित असल्याचं चित्र प्रचार शुभारंभाच्याच दिवशी स्पष्ट झाले. म्हैसाळ येथे झालेल्या निवडणूक प्रचाराच्या शुभारंभाला उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद मिळाल्याने संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. गावागावातून, वाड्या वस्त्यांमधून आलेल्या नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीमुळे हा प्रचार शुभारंभ म्हणजे जणू विजयाचा जल्लोषच ठरला. म्हैसाळ जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या उमेदवार नीलम महादेव दबडे, टाकळी पंचायत समिती गणातील उमेदवार मोहिनी प्रमोद वाघमारे आणि म्हैसाळ पंचायत समिती गणातील उमेदवार कविता गणेश निकम यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. प्रचार शुभारंभास लाभलेली प्रचंड गर्दी पाहता निवडणुकीचा कौल भाजपच्या बाजूनेच लागल्याचे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. प्रचाराची सुरुवात सुभाषनगर येथील ग्रामदैवत श्री संत बाळूमामा यांच्या दर्शनाने करण्यात आली. त्यानंतर सुभाषनगर, वड्डी मार्गे म्हैसाळ अशी भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. सहकार महर्षी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर चौक येथून प्रचाराला अधिकृत प्रारंभ झाला. म्हैसाळ गावातील विविध भागात पदयात्रा काढून घरोघरी जाऊन मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेण्यात आल्या. या पदयात्रेला नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेक ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी, पुष्पवृष्टी आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. ठिकठिकाणी ग्रामस्थांनी भाजपच्या उमेदवारांचे आणि नेत्यांचे जल्लोषात स्वागत केलं. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आपल्या कार्यकाळात केलेली कोट्यावधी रुपयांची विकास कामे तसेच येणाऱ्या काळात म्हैसाळ गटाचा होणारा सर्वांगीण विकास याचा दृष्टिकोन मांडत तिन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन केलं. या प्रचार शुभारंभाच्या निमित्ताने संपूर्ण म्हैसाळ जिल्हा परिषद गटातील ग्रामस्थ भाजपच्या पूर्ण पॅनलच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचा विश्वास व्यक्त झाला असून या निवडणुकीत भाजपचा विजय निश्चित असल्याचे वातावरण निर्माण झाले आहे.